हाय गाईज, हळदी कुंकू. मी सोडून सगळ्या बायकांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असणारा विषय म्हणजे हळदी कुंकू. संक्रांत सुरू झाली की रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवांना अगदी उधाण येतं. मी खरं ॲक्च्युली जात नाही हळदी कुंकवाला, पण एकदम कोणी जवळचं असेल तर मात्र जावं लागतं. पण तेही मीच सांगते की मी साडी वगैरे नेसणार नाही, ज्या ड्रेसमध्ये असेल तशीच येणार, कारण मला एक तर वेळ पण नसतो हे सगळं करायला. एनिवेज, पण तुम्हाला माहिती आहे ह्या हळदी कुंकवांच्या दरम्यान अनेक किस्से घडतात. सगळ्यात महत्त्वाचा गॉसिपिंग पॉईंट, गॉसिपिंग कट्टा जर असेल तर ह्या बायकांच्या हळदी कुंकवाचा कट्टा. येणाऱ्या अनेक बायका आणि जिच्या घरी हळदी कुंकू असतं ती, ह्यांचं एवढं गॉसिपिंग चालतं की ते बघायची जाम मजा येते. बाहेर काढलेल्या रांगोळीपासून ते ज्या बाईकडे हळदी कुंकू आहे ती काय वाण देते ह्या सगळ्याबद्दल गॉसिपिंग केलं जातं. मग तिने साडी काय नेसली आहे, दागिने किती घातलेत, मग ती वागते कशी, बोलते कशी, मग तिने पदार्थांची डिश काय ठेवली आहे, तो पदार्थ कसा झाला आहे, वाण कसं दिलंय, घसघशीत दिलंय का एकदम असं साधं जनरल दिलंय, नंतर फुलं कुठची दिली आहेत, ह्या सगळ्याबद्दल बायका गॉसिपिंग करत असतात. येणाऱ्या बायका पण नटून थटून येतात, त्याच्यामुळे आलेल्या बायका पण एकमेकांच्या साड्या दागदागिने निहाळतच असतात, मग त्याबद्दल पण गॉसिपिंग होतं. आणि हळदी कुंकू घेऊन बाहेर पडलं की लगेच कंपॅरिझन चालू होते. अरे हिच्याकडे हे होतं, तिच्याकडे ते होतं, हिने तर तसं साधंच वाण दिलं, त्याच्यापेक्षा तिच्याकडे चांगलं होतं, रांगोळी हिच्याकडे पण जरा ठीकठाक होती पण तिच्याकडे जास्त चांगली होती. ह्या प्रकारची सगळी गॉसिपिंग्स करून होतात. शिवाय ह्यांच्या घरातली गॉसिपिंग्स तर असतातच. माझ्या नवऱ्याने काय केलं, माझी सासू कशी आहे, मग सासूबाई अशा बोलल्या, मग नणंद अशी बोलली, ह्या सगळ्या गॉसिपिंगचा एकच कट्टा असतो, ते म्हणजे हळदी कुंकू. त्यातून एखादी जर नवीन लग्न झालेली बाई असेल तर तिला उखाणा घेण्याचा खूप आग्रह केला जातो आणि ती बिचारी बायकांच्या प्रत्येक राऊंडला उखाणे घेत असते. हो, कारण हळदी कुंकवाची वेळ 6 ते 9 किंवा 7 ते 9 अशी असते, तर येणाऱ्या सगळ्या बायका काही एकदम येत नाहीत. त्यामुळे त्या नवीन लग्न झालेल्या बिचारीला प्रत्येक राऊंडला उखाणा घेण्याचा आग्रह होतो आणि ती पण न दमता न थकता घेत असते. अजून एक, एवढं सगळं कमी असतं, एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकू हे पण कमी पडतं की ह्या सगळ्या बायका एखाद्या नगरसेविकेने अरेंज केलेल्या सामूहिक हळदी कुंकवाला जातात आणि तिथे जी धमाल उडते ती तर विचारायलाच नको. आत्ताच 2-3 दिवसापूर्वीचा किस्सा आहे. माझ्या ओळखीमध्ये 10 जणींचा ग्रुप अशाच एका नगरसेविकेने अरेंज केलेल्या हळदी कुंकवाला गेला. पहिले गेम्स झाले, लकी ड्रॉ झाला, सगळे काय काय खेळ झाले. जवळजवळ हजाराच्या वरती बायका आलेल्या होत्या. आणि नंतर त्यांनी अनाऊन्समेंट केली की तुम्ही एक कॉर्नर होता, त्या कॉर्नरला तुम्हाला वाण मिळेल. आणि जी बायकांची गर्दी उसळली, बाप रे, त्या 10 जणींना धड पुढेही जाता येत नव्हतं, धड मागेही येता येत नव्हतं. वाणासाठी नुसत्या बायका पळत पळत वाण मिळेल की नाही, वाण मिळेल की नाही अशा ह्याने पळत होत्या.
नंतर त्या 10 जणींमध्ये एक अशी थोडीशी एजेड बाई होती. तिला थोडासा त्रास व्हायला लागला आणि तिला चक्कर आली, जवळजवळ ऑलमोस्ट बेशुद्ध पडली. पण बाकीच्या बायकांना काहीही पडलेली नव्हती. आम्हाला वाण पाहिजे, आम्हाला वाण पाहिजे, आम्ही 2-3 तास एवढे थांबलो आहोत तर वाण न घेता आम्ही काही जाणार नाही, या निश्चयावर त्या अगदी ठाम होत्या. मग तिथे काही का होईना बाकीचं कोणाचं. शेवटी त्यांच्यातल्याच एका बाईने प्रसंगावधान दाखवलं आणि त्या बाईला कसंबसं गर्दीतून बाहेर नेलं आणि एका खुर्चीवर बसवलं आणि तोंडावर पाणी मारलं. त्यामुळे ती थोडी शुद्धीवर आली. पण तिच्याबरोबरच्या बायका मात्र परत यायला तयारच नव्हत्या. का तर आम्ही 2-3 तास थांबलोय तर वाण न घेता आम्ही निघणार नाही. कशी मेंटॅलिटी असते बघा. या बाईच्या जीवावर बेततंय पण त्यांना तिकडे वाणाची पडली आहे. बरं, कार्यकर्त्यांना पण एवढी गर्दी आवरता येत नव्हती. 2-3 बायकांना नाही आवरू शकत ते एवढ्या हजाराच्या वरच्या बायकांना काय आवरणार. त्या गर्दीत चेंगराचेंगरी, भांडणं, जे काही सगळं चालू होतं तो विचारच करणं अशक्य आहे. हा सगळा घोळ निस्तरून माझ्या ह्या सगळ्या सख्या 10 जणी रात्री 12 वाजता घरी आल्या. 8 वाजता गेल्या होत्या त्या, रात्री 12 वाजले त्यांना यायला. ती बाई तोपर्यंत व्यवस्थित शुद्धीवर आलेली आणि घरी येऊन तिला जेव्हा घरी ह्या सगळ्यांनी पोचवलं तेव्हा तिचा पहिला प्रश्न काय असावा? जस्ट इमॅजिन, माझं वाण कुठे? मला वाण मिळालं की नाही? माझं वाण कुठे? काय बोलायचं, एवढं तिच्या जीवावर बेतते पण तरी तिला वाण नाही मिळालं ह्याचं दुःख होतं. अशा बायकांची ही कहाणी. अशी अनेक हळदी कुंकवाचे किस्से असतात की जे आपल्याला कळतात आणि नंतर त्याचीच काय काय रील्स बनतात. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि अशा वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी stay tuned with my videos. Thank you.